मंडळी, कालपासून माझ्या डोक्यात एक विचार होता की आपल्या आमदार साहेबांनी भावनेच्या भरात म्हणा किंवा गर्दी पाहून म्हणा किंवा जोशाच्या भरात म्हणा, चक्क त्यांच्याच मतदारसंघाची तुलना पाकिस्तानशी केली आहे. सभेच्या ठिकाणी जमलेल्यापैकी सर्वांनी त्यांना टाळ्या वाजवून प्रतिसाद सुद्धा दिलाय. अनेकांनी तर रमेश अप्पा तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है, रमेश अप्पा तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है अशा घोषणा देखील दिल्या. आणि यातल्या अनेक जणांनी घरी जाऊन पाहिल्यावर फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, व्हॉट्सअप असेल, अशा अनेक सोशल माध्यमावरती पाहिल्यावर त्यांना धक्का पण तर नक्की बसला असेल. आपण ज्याच्यासाठी टाळ्या वाजवल्या, ज्यांच्यासाठी घोषणा दिल्या, त्याच महोदयांनी आपल्याच मतदारसंघाला चक्क पाकिस्तानच्या तुलनेत नेऊन बसवलंय. बरं, आता हा विषय काय होता हा व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला लक्षात येईल.
अशा लोकांना सुद्धा तुम्ही झोपेतून दचकून उठण्याचं काम तुमच्या माध्यमातून होतंय, ते काही कमी नाही आहे आणि याचा अभिमान आमच्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. कारण की तुम्ही जे काम करताय ते काम खरोखरच आदर्श घेण्यासारखं काम आहे. आणि माझी एक हात जोडून विनंती आहे भाऊ, जे अशक्य ते शक्य माझ्या लातूर ग्रामीणमधल्या जनतेने केलंय, तुम्ही माझ्यावर विश्वास दाखवलाय. हा मतदारसंघ म्हणजे भाऊ पाकिस्तानमध्ये भारताचा झेंडा लावण्यासारखा आहे. आमच्या मतदारसंघामध्ये धनुभाऊ आम्हाला सतरंजी सुद्धा मिळत नव्हती, आमच्या सभेला माणूस येत नव्हतं, आम्हाला कुणी रामराम घातला त्याचा ऊस वाळवला जात होता. मी भाऊंना माझी विनंती केली आहे, भाऊ आमचे काही दुःख आहे त्या दुःखाला तुम्ही मार्ग काढू शकता.
तर हा होता व्हिडिओ, अनेकांनी पाहिलाच असेल बरं का, आणि ज्यांनी कोणी पाहिला नसेल त्यांनी आता बघितला असेल. तर एवढं रान का पेटलंय? आणि मंडळी, लातूर ग्रामीणचे आमदार या महिन्यात एवढे का चर्चेत आहेत ते आज या सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय Jan Man Tak Marathi. मंडळी, नेहमीप्रमाणे तुम्हाला एक विनंतीने एक आठवण करून देतो की आपण Jan Man Tak या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून याला लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारांना शेअरसुद्धा करा. तर मंडळी, मूळ मुद्द्यावर या. बघा, काल म्हणजे अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला लातूर येथील जिल्हा परिषदेच्या मैदानात स्वर्गीय लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या पुनराकृती पुतळ्याचं अनावरण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत झालं. कार्यक्रम तसा फार खूप छान झाला, पण हा पुतळा कुणाच्या कार्यकाळात मंजूर झाला, यासाठी कुणी परिश्रम घेतले आणि या कार्यक्रमाचं आयोजन करून पाठ कोण थोपटून घेतंय हे लातूरकरांनी काल उघड्या डोळ्यांनी पाहिलंय. जमलं तर याचा सविस्तरपणे रिपोर्ट देखील मी आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा पुढच्या व्हिडिओमध्ये प्रयत्न करणार आहे. आता मंडळी, मूळ मुद्द्यावर या. या कार्यक्रमाच्या मंचावर राज्याचे मुख्यमंत्री समवेत अन्य तीन मंत्री, त्यात पंकजा मुंडे, जयकुमार गोरे, शिवेंद्रसिंह राजे भोसले हे सध्या आपल्या लातूरचे पालकमंत्री आहेत आणि माजी कृषी मंत्री धनंजय मुंडे हे होते.
प्रस्ताविक भाषण जे आहे ते ज्यांनी कुणी हे कार्यक्रम ऑर्गनाईज केला ते म्हणजे लातूर ग्रामीणचे आमदार rameshappa Karad यांनी केलं. फार भावनिक होऊन त्यांनी भाषणाला सुरुवात केली. कधी नव्हे एवढी गर्दी जीवपणाला लावून पैसापणाला लावून जमा केली होती आणि ती संधी जाऊ देतील का बरं? अजिबात नाही. भाषण तसं रंगात आलं होतं. त्यांना झालेला त्रास अशा अनेक प्रसंग त्यांनी एक एक करून सांगू लागले. जमलेला जनसमुदाय त्यांना वावा करून प्रतिसाद सुद्धा देत राहिला. सगळं कसं अगदी सुरळीत सुरू होतं. आता मग सगळं सुरळीत सुरू होतं. तुम्हाला प्रश्न पडला असेल मग बिघडलं कुठं? तर त्याचं असं झालं की एवढा मोठा जनसमुदाय, त्यात राज्याचे मुख्यमंत्री, तीन मंत्री, एक माजी मंत्री आणि लातूर जिल्ह्यातील भाजपातलेच म्हणा त्यांचे सहकारी जे आमदार आहेत रसिकेश काकरनाथ, ते सगळे उपस्थित होते. आणि या सगळ्यांसमोर विरोधकांना सुनवायच्या नादात आमदार साहेबांनी स्वतः प्रतिनिधित्व करत असलेल्या लातूर ग्रामीणच्या मतदारसंघाला पाकिस्तानच्या तुलनेत नेऊन बसवलं. त्यामुळे आमदार साहेब सोशल मीडियावर चांगलेच ट्रोल होत आहेत. त्यावर लोक भल्या भल्या लांब लचक कमेंट करत आहेत. त्या वाचून तुम्हाला दाखवल्या असत्या, पण त्या वाचवण्याजोगे देखील एवढ्या चांगल्या कमेंट नाहीत. अशा कमेंट लोक सध्या या आमदार साहेबांच्या वक्तव्यावर करत आहेत. बरं, या आमदार साहेबांना तुसभर देखील फरक पडला नाही बरं का, कारण आपण पाहिलं असेल की त्यांनी काही दिवसापूर्वी ठेवलेल्या जनता दरबारात एका अधिकाऱ्याला कोणत्या भाषेत धमकावलं होतं. माझी गाठ तुझ्याशी आहे किंवा तुझी गाठ माझ्याशी आहे असे त्यांनी हे वक्तव्य केलं होतं आणि आप तो व्हिडिओ देखील फार लांबपर्यंत व्हायरल झाला होता. बरं, हे सगळं घडून देखील त्यांना काही फरक पडला होता का? तर अजिबात नाही. या आमदार साहेबांचं एक वेगळं विश्व आहे. त्यांचे कार्यकर्ते सोडले तर त्यांना लातूर ग्रामीणच म्हणा किंवा तिथल्या गावातल्या लोकांचा अजिबात त्यांना गरज पडत नाहीये. आणि असं असताना या सगळ्यावरती आमदार साहेबांनी आता एक नवीन म्हणजे कालच्या कार्यक्रमामध्ये वक्तव्य करून एक नवीन वादाला तोंड दिलेलं आहे आणि त्याच्या सध्या आता चर्चा सोशल मीडिया माध्यमावरती खूप सुरू आहे. मंडळी, या सगळ्या भूमिकेवरती म्हणजे लातूर ग्रामीणच्या आमदारांच्या भूमिकेवरती तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आमच्या या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. हा मुद्दा कसा वाटला याबद्दलही तुम्ही आमच्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये व्यक्त होऊ शकता. धन्यवाद.